बघा, दोन वस्तूंची खरेदी किंमत समान असून त्यांच्या विक्रीच्या किमतीतील फरक 126 रुपये आहे. जर त्यांच्या नफ्यातील फरक 18% असेल तर प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती सर? लक्ष द्या लेकरांनो, प्रत्येक गणिताला एक सूत्र असते, लक्ष द्या. प्रश्नामध्ये प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत याचा अर्थ प्रश्नामध्ये दोन वस्तू दर्शवल्या. आता सूत्र कसं बनणार तर दोन वस्तूंची खरेदी किंमत बराबर अंशामध्ये विक्रीतील फरक छेदामध्ये शेकडा नफ्यातील फरक आणि गुणीला 100. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या, त्यांच्या विक्रीच्या किमतीतील फरक 126 रुपये. आपण दोन वस्तूंची खरेदी किंमत काढत आहोत. सूत्र दोन वस्तूंची खरेदी किंमत बराबर विक्रीतील फरक भागीला शेकडा नफ्यातील फरक गुणीला 100 हे सूत्र लक्षात ठेवा. दोन वस्तूंच्या विक्रीच्या किमतीतील फरक 126 रुपये अंशस्थानी मांडा. लक्ष द्या, छेदस्थानी त्यांच्या नफ्यातील हा फरक म्हणजेच शेकडा नफ्यातील फरक 18%. लक्ष द्या, सूत्रासोबत गुणीला 100.
आता हा भाग द्या. 18 गुणिला 7 126, अंशामध्ये 7 आणि 100 यांचा गुणाकार 700 रुपये. ही दोन वस्तूंची खरेदीची किंमत मिळाली. प्रश्नामध्ये प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न, म्हणून 700 भागीला 2, वस्तू 2 आहे म्हणून भागीला 2, हा भाग 350 न जातो. 350 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. आणि काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबर्सवर मला ते प्रश्न सेंड करा. तात्काळ त्या प्रश्नांचं निरसन तुम्हाला मिळेल. ओके.